Tasty food by Minu बघणाऱ्या सर्व दर्शकांचं मी मीनाक्षी खूप खूप स्वागत करते. आणि आवळ्याचा सीझन सुरू आहे, त्यामुळे आवळ्याची रेसिपी झालीच पाहिजे आणि आवळा तसाही आपल्या आहारात त्याचा समावेश असला पाहिजे. आणि ताज्या आवळ्याचा समावेश तर आपण फार करत नाही. पूर्वी आवळा आणि मीठ खायचे बरेच जण, पण आता तसं आपण खात नाही सहसा. तर मग ताजा आवळा आपल्या शरीरात जायला हवा. आणि आयुर्वेदात आवळ्याला अमृत फळ म्हटलेलं आहे, सर्वश्रेष्ठ फळ म्हणतात. आपल्या केसाच्या आरोग्यासाठी म्हणा, आपल्या चेहऱ्याच्या आरोग्यासाठी, पोटाच्या आरोग्यासाठी आवळा हा सर्वोत्तम आहे. आणि व्हिटॅमिन सीने आवळा भरपूर असल्यामुळे आपण त्याचं सेवन हे करायलाच हवं. तर चला मग आपण आपल्या आवळ्याच्या म्हणजेच ताज्या आवळ्याची चटणी बनवूया. तर आपण आवळे आधी धुवून घेतले आहेत स्वच्छ आणि आता आवळ्याला जिथे धार असते त्या धारीवरच आपण चाकू ठेवायचा आणि दोन्ही धारीकडून मी चाकूनी कट करते आहे, थोडासा कट मारते आहे आणि मग आपला आवळा जो आहे तो इझिली त्याचे फोड निघून जाईल. तर अशा प्रकारे धारीवर आवळा चाकू आपला जो आहे तो चालवायचा आहे आणि आवळा इझिली आपला कट होईल. तर सगळे आवळे मी हळूहळू बारीक चिरून घेते आहे. तर आपण बारीक फोडी केले. तर आता एक पॅन घेऊया आपण आणि त्यात तूप टाकूया. तर पॅन जो आहे तो खूप हीट करायचा नाही आपल्याला, अगदीच तूप मेल्ट होईपर्यंत. आणि आपण आता सुद्धा आपला गॅस अगदी स्लो आहे, कारण आपण मसाले सगळे घेणार आहोत, ते आपल्याला जळायला नको, फक्त आपण थोडंसं भाजणार आहोत त्याला. तर मी इथे आधी टाकलं आहे ते म्हणजे अर्धा टेबलस्पून जिरं टाकलं आहे, अर्धा टेबलस्पून मी टाकली आता सोप. आणि आता आपण जे जे मसाले आपल्याला हवे आहेत ते ते आपण आता सगळे ह्याच्यात टाकणार आहोत. तर इथे थोडंसं अगदी थोडीशी किंचित आपल्याला मोहरीसुद्धा टाकायची आहे, तीसुद्धा आपली टाकून झालेली आहे. पाच ते सहा आपण लसूण पाकळ्या टाकणार आहोत आणि त्यानंतर आपण टाकणार आहोत दोन हिरव्या मिरच्या आणि दोन टाकणार आहोत आपण लाल मिरच्या. तर हे टाकून झाल्यावर आणखीन आपले मसाले जे आहेत ते टाकणार आहोत आपण आणि खूप छान अशी टेस्टी चटणी ही लागते. आणि खरं तर ताजा आवळा आपल्या पोटात या निमित्ताने जातो, हे जास्त महत्त्वाचं आहे. तर आता मी टाकले आहे अर्धा टेबलस्पून धने आणि अर्धा टेबलस्पून आपण टाकली आहे उडीद डाळ. आता हे सगळे मसाले आपण अगदी मंद आचेवर, म्हणजे कुठेही न जळता, तुम्ही बघू शकता खूप हाय हीटवर मी हे भाजणार नाही आहे, अगदी कमी हीटवर आपण याला होऊ देऊ. आणि अगदी थोडा वेळ झाल्यानंतर यात आपण आपल्या ज्या आवळ्याच्या फोडी आहेत त्यासुद्धा घालून देणार आहोत. तर साधारण एखाद मिनिट आपण याला परतवलेला आहे आणि त्यानंतर मग आपण यात आपण जो आवळा बारीक चिरून ठेवला होता तो टाकणार आहोत. तर ह्या आवळ्याच्या फोडीसुद्धा आपण इथे टाकून देऊया आणि थोडा वेळ याला होऊ देऊया.
खूप जास्त नाही, पण अगदीच कचवटपणा त्याचा निघून जाईल इतपत आपल्याला थोडंसं याला फ्राय करायचं आहे. थोडंसं आपण यावर मीठ टाकून घेऊया, त्यामुळे काय होईल की आपला आवळा जो आहे तो शिजण्यास म्हणजे थोडासा नरम होण्यास मदत होईल. खूप जास्त नरमसुद्धा करायचा नाही आहे आपल्याला, अगदीच थोडं आपण होऊ देणार आहोत, खूप जास्त होऊ देणार नाही आहोत. तर आता थोडंसं मीठ टाकून घेऊया आपण. मैत्रिणींनो, ही चटणी यासाठी आपल्याला खायची आहे की चवीला तर छान लागतेच, पण सोबत कच्चा आवळा आपल्या पोटात जातो आणि थोडासा आपण इथे अगदी थोडंसं होऊ देणार आहोत. अगदी एखाद मिनटं आपण फक्त थोडंसं होऊ देतो याला, जेणेकरून जो कचरकचरपणा जो आवळा खाताना लागतो तो लागणार नाही आपल्याला आणि चटणी आपली छान होईल. तर बघू शकता कुठेही खूप जास्त लाल झालेलं नाही आहे किंवा काळं झालेलं नाही आहे कुठेही. थोडीशी वाफ निघते. तर आता आपण याला थंड होऊ देऊया आणि थोडं थंड झाल्यावर आपण मिक्सरला ह्या सगळ्या गोष्टी टाकून घेऊया आणि व्यवस्थित आपण याला बारीक करणार आहोत. आता तुम्हाला जर का असं वाटत असेल की खूप बारीक पेस्ट जर तुम्हाला हवी असेल तरच तुम्ही यात पाणी घालायचं आहे, नाहीतर नाही घालायचं. आणि भरपूर सारी कोथिंबीर टाकायची आहे, त्यामुळे रंग छान हिरवा येईल आपल्या चटणीला. तर इथे बघू शकता तुम्ही बारीक केलेलं आहे. मी पाणी न घालता बारीक केलेलं आहे, कारण ही चटणी टिकावी जर असं जर का वाटत असेल दोन ते तीन दिवस तर पाणी नाही घालायचं. आणि तुम्हाला वाटलंच तर तुम्ही गूळ घालून सुद्धा ही चटणी करू शकता. रेसिपी आवडल्यास नक्की कळवाल.